इकडे अग्नेय त्याचा आवरून जसा खाली आला, त्याची नजर त्या शांततेला चिरत सर्वात पहिली डायनिंग एरियात फिरली आणि इथे त्याची एक भुवई आपोआप वर झाली. आई, वेअर is Aarav? चक्क आज आरव डायनिंगवर नाही बघून अग्नेयचा मेंदू लगेच अलर्ट झाला ना, कारण त्याला त्याचा भाऊ किती पराक्रमी आहे हे चांगलंच माहीत होतं. त्यात त्याने त्याला आज कोणत्या साईडवरही पाठवलं नसल्याने त्याचे विचार खूप जोमाने पळत सुटलेले. अरे मलाही माहीत नाही हा मुलगा कुठे आहे ते, असा तर मला न सांगता तो कुठे कधी जात नाही, पण आज सकाळपासून तर तो मलाही दिसला नाही आहे. स्टाफ त्याला बोलवायला गेला तर तो त्याच्या रूममध्ये नव्हता. सुवर्णाने सांगताच अग्नेयची नजर अजून शांसक होऊन तिच्याच बाजूला बसलेल्या आपल्या गुणी आजीवर गेली. ह्या म्हातारीच्या एक गुणाचे गोडवे तर कोणाला सांगून संपणार नाहीत. तिला ऐकायला कमी येत असलं तरी तिची बोलायची सिस्टीम बरोबर कार्यरत होती आणि तिथेच तर घोडं पाणी पित होतं. तिचं आणि आरवचं पटो न पटो पण कांड करण्यात दोघं नेहमी सोबत असायचे. ए बाबा, माझ्याकडे असं बघू नको, मी काय घाबरत नसते तुला. हे बोलतानाही आजीबाई किती घाबरल्यात हे त्यांच्या बिथरलेल्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं. तरी म्हातारीचा कॉन्फिडन्स बघा. तू तुझा भाऊ कुठे आहे हे मला कसं माहीत असणार? या घरात मला कोण काही सांगतच कुठे, सगळे आपल्या मर्जीचे राजे. शेवटी तोही तुझा भाऊ ना, म्हणून तुझ्याच वाटेवर चाललाय. त्याचीही आजकाल कधी येतो कधी कुठे जातो याची काहीच खबरबात नसते. मला तर काय या घरात फक्त एक चालतं फिरतं शोपीस म्हणून ठेवलंय. नाही आम्ही कुठे जाऊ शकत, नाही काही खाऊ शकत. म्हातारं पान शेवटी एक दिवस असंच पडल्या पडल्या गळून जाईल. घाबरत घाबरत का असेना तरी या बाईला बोलायचंच होतं. भले समोरचा माणूस किती सनकी आहे हे माहीत असूनही त्याच्या शेपटीवर पाय देत होती ती, कारण तिला माहीत होतं तो तिच्या वाटेला जास्त जायचा नाही. आजीचा नेहमीचा ड्रामा सुरू होताच अग्नेयने कपाळावर बोट घासत सुस्कारा सोडला. या म्हातारीला काहीही विचारा, तिचा बोलण्याचा शेवट पाण्याच्या गळण्यावरच येऊन थांबायचा. साधं कोणी कशी आहेस म्हणून विचारलं तरी तिचं म्हातारं पानाचं भलं मोठं व्याख्यान सुरू व्हायचं.
घरात तर ते अगदी नोकर वर्गापासून सर्वांनाच तोंडपाठ झालेलं. अग्नेय तर का हिला विचारलं या आविर्भावात स्वतःलाच मनोमन शिव्या घालत डोळे मिटवून घेतो. खरंच खरंच विनाकारणाची बडबड त्याला सहनच व्हायची नाही, मग तिची कशी सहन होते याचा चमकून प्रश्न पडला त्याला. अरे यार, या आजीला आवरा कोणीतरी. हिच्या प्रवचनाने नेहमी भाईचं टेम्परेचर वाढत असतं. आत्ताही तो शांतपणे विचारतोय तर हो किंवा नाही असं शिस्तीत उत्तर द्यायचं ना, पण नाही. जो निबंध मागच्या 15 वर्षापूर्वी लिहून ठेवलाय तो सारखा सारखा टेलिकास्ट करत राहते. मागच्या 15 वर्षात बाकीची म्हातारी पानं तर केव्हाची गळून पडली, पण हे आमच्या घरातलंच पान काही केल्या पडेना. आणि कसं कसं पडणार ना? हीच हीच त्या झाडाला वाळवीसारखी चिकटून बसली असेल की त्या झाडाच्या गदागदा हलण्याचाही हिच्यावर काडी मात्रही परिणाम होईना. नित्या आजीचा ड्रामा बघून मनात बडबडतच होती की नित्या. पुढच्या सेकंदाला अग्नेयचा आवाज जसा तिच्या कानावर पडला. इथे नित्याचा मनातला आवाज जाऊन सरळ तिच्या कंठात अडकला आणि आपोआप तिचा पाठीचा कणा भीतीने ताठ झाला, कारण तिला चक्क चक्क तिच्या भाईने आवाज दिलेला, दी दी अग्नेय अग्निहोत्रीने, ज्याला ती इतकी घाबरत होती की आत्ताही त्याने आवाज देऊनही त्याच्याकडे मान वर करूनही तिने साधं बघितलं नाही. हा भुरट्या स्वतः कुठे तोंड मारायला गेलाय काय माहिती, पण आता ह्याच्या कृपेने भाई माझ्यासोबत कौन बनेगा करोडपती खेळणार त्याचं काय? जर हा त्या चिपकलीला भेटायला गेला असेल ना तर ह्याला तिच्याशी बोलता बोलता जुलाब लागू दे आणि त्याला कुठे पाणीही भेटू नये. पण आत्ता मला भाईपासून कोण वाचवणार? नित्याने आरवला मनोमन शिव्यांची वाखोली वाहत मान तिरकी करून हळूच तिच्या आजीकडे पाहिलं. निदान आज तरी तिला आजी समोर वागतानाही कमीपणा वाटणार नव्हता. काय करणार, अडला हरी गाढवाचे पाय धरी. पण हे काय, आजी तर निवांत तिचं प्रवचन झाडून खाण्यात व्यस्त झालेली.
ही एक म्हातारी वर्षाची उपाशी असल्यासारखी नुसती खातच असते. हिच्याच आशीर्वादाने एक दिवस आमच्या घरात अन्नाचा तुटवडा पडणार हे तर दिसतच आहे. कुंभकर्ण जाता जाता हिच्यात त्याची आत्मा ट्रान्सफर करून गेलेला वाटतं. नित्याला आता कुठे पळू असं झालेलं. अग्नेय तिच्यासाठी यमदूतापेक्षाही कमी नव्हता. नीतू बेबी, भाई आवाज देतोय ना तुला? तिची फाटलेली अवस्था बघून देविका मनातच दात ओठ खात वरवर नित्याला नॉर्मली आवाज देत भानावर आणते. अग्नेय भलेही दाखवत नसला तरी तो नित्याला किती पॅम्पर करतो हे देविकाला चांगलंच माहीत होतं. तिची प्रत्येक विश ती बोलायच्या आधीच पूर्ण करायचा तो. इतकंच नाही तर तिच्या फ्रेंड सर्कलमध्येही त्याने एका बॉय आणि गर्लला तिचा गुप्त बॉडीगार्ड म्हणून हायर केलेलं, पण हे तिला बिलकुल माहीत नव्हतं. नित्याच्या खांद्यावरच बंदूक ठेवून देविकाला अग्नीच्या प्रॉपर्टीपर्यंत पोहोचण्याचा दरवाजा भेटणार होता. पण हे ती तिच्या मूर्ख मुलीला समजवूनही तिची बेबी तिचं काही एक ऐकायची नाही. तीही तिच्या वडिलांसारखी अगदी प्रामाणिक आणि स्वाभिमानी होती आणि ह्याचाच देविकाला सर्वात जास्त राग यायचा. ही एक मूर्ख मुलगी माझ्याच पदरात पडायची होती का? स्वतः तर अग्नीशी एक शब्द बोलायला मागत नाही आणि आता तो बोलतोय तरी हिची मान मोडलेलीच आहे. देविकाला तर ह्या क्षणी तिच्या बेबीचा इतका राग येत होता की तिला तिचं काय करू असं झालेलं. देविकाच्या आवाजातली चीड ओळखून नित्याला मान वर करणं भाग होतं. तिने कशीबशी हिंमत एकवटून हळूच तिची मान वर करून एक नजर अग्नेयकडे बघून लगेच नजर फिरवली. त्याच्या नजरेत बघणं तिला ह्या जन्मात तरी जमणार नव्हतं, पण अग्नेयने मात्र तिच्या चेहऱ्यावरच्या उडालेल्या रंगाकडे बघून मनातच उसासा सोडला. एकीकडे ही त्याची बहीण होती की जी त्याला नजर उचलूनही बघायची नाही आणि दुसरीकडे ती होती जी त्याच्या नजरेला तिच्या नजरेने बरोबरीची टशन द्यायची. आताही सियाचा तो रागाने भडकलेला चेहरा आणि फुगलेले गाल आठवून अग्नेयाला हसू आलं, पण ते ह्या सामान्य माणसांना दिसणार होतं का? नित्या, आरव कुठे आहे ते तुला माहीत असणारच. त्या दोघांची बॉन्डिंग माहीत असल्याने अग्नेयचा थेट प्रश्न तिच्या समोर आला.
पण त्याच्या प्रश्नावर इथे नित्याचे धाबे दणाणले ना, कारण तो कुठेतरी चाललाय हे तो तिला जाताना सांगायला आलेला. पण सकाळचा राग अजूनही तिच्या डोक्यात असल्याने तिने त्याकडे लक्षच दिलं नव्हतं. नित्या, गधडे, आजच तुला त्या भुरट्यावर रागवायचं होतं का? तो बोलायला आला तेव्हा माझ्याच अंगात गुण. मीच त्याचं ऐकण्याचे कष्टही घेतले नाहीत. आणि माझं माइंड ब्लोईंग नशिबाच्या रेघा तरी बघा. नेमकं नेमकं भाईलाही पूर्ण महिन्यात आजच माझ्याशी बोलूस झालं. आता काय सांगू मी त्याला? हा आरवच पनवती आहे. जाता जाताही माझी लावून गेला. जेव्हा जेव्हा माझं त्याच्यासोबत भांडण होतं तेव्हा माझा दिवसच वाटेला लागतो. नित्याने स्वतःसोबत आरवलाही मनापासून शिव्या हासडत मनोमन स्वतःला आधी शांत केलं, कारण सध्या तिच्या शिव्या त्याच्यापर्यंत पोहोचणार नाहीत हे तिला माहीत होतं. शेवटी तिच्याकडे काही पर्याय नसल्याने तिने पूर्ण धीर एकवटत भरपूर मोठा दीर्घ श्वास भरत तोंडातून तिचे अमूल्य शब्द बाहेर काढले. भाई, तो कुठे मेला? I mean गेलाय ते मला माहीत नाही. नित्या तिच्या घसरणाऱ्या जिभेला सावरत कशीबशी खाली नजर ठेवून एका दमात बोलून गेली. पण तिचं ऐकून इथे अग्नेयच्या दोन्ही भुवया उंचावल्या ना. It's impossible. तुला माहीत नसणार हे तर शक्यच नाही. अग्नेयने संशयाने दोन्ही हात एकमेकात गुंफत त्याची तीक्ष्ण नजर थेट तिच्यावर रोखली. पण आत्ता त्याच्या भीतीने इथे नित्याच्या हातापायाला घाम फुटला ना. भाई, खरंच मला माहीत नाही तो कुठे गेलाय ते. म्हणजे तो माझ्याशी बोलायला आलेला, पण आमचं सकाळी भांडण झालं म्हणून मी त्याच्याकडे लक्षच दिलं नाही. मम्माची शपथ, मला खरंच माहीत नाही तो कुठे गेलाय ते. अग्नेयची करडी नजर नित्याला तिच्या झुकलेल्या पापण्यांवरूनही जाणवत होती, म्हणून ती आता घाबरून जवळजवळ रडायलाच आलेली. पण तिने आपली शपथ घेतलेली बघून इथे देविकाचं तोंड मात्र बघण्यासारखं झालं. ती अग्नेयला इतकी घाबरत होती की स्वतःला वाचवण्यासाठी ती तिच्या आईलाही नरकात पाठवायला मागे पुढे बघणार नव्हती. Okay, relax, don't be panic. तिला हायपर झालेलं बघून अग्नेय आता जास्त काही न विचारता तडक उठलाच होता की समोर मार्को दत्त बनून उभा राहिला ना.
तशा नुकत्याच सौम्य झालेल्या अग्नेयच्या कपाळावर परत आट्यांचं जाळं पसरलं. जणू आज सगळेच त्याच्यासोबत लपाछपी खेळत होते. Now where is Rocky? आज असं पहिल्यांदा झालेलं की त्याला लोकांची अपडेट घ्यावी लागत होती, त्यामुळे त्याचा जबडा आपोआप आवळला गेलेला. बॉस, तुम्हीच त्याला आपल्या न्यू साईडचं काम बघायला पाठवलेलं ना? मार्कोने आठवण करून देताच अग्नेय काही न बोलता तडक बाहेर पडला. पण मनात मात्र स्वतःवरच खूप डिसअपॉइंट झालेला तो. ओ गॉड, ही मुलगी मला काहीच सुचू देत नाही आहे. सियाचे कंटिन्यू येणारे विचार त्याला त्याने सांगितलेल्या गोष्टीही विसरायला भाग पाडत होते. ते बघून त्याला स्वतःवरच चीड आली, कारण त्याचं माइंड कोणी दुसरं कंट्रोल करतंय ही गोष्ट त्याच्या सहनशक्तीच्या पलीकडे होती. अग्नेयने ऑफिसमध्ये आल्या आल्या त्याची एक मीटिंग अटेंड करून तो नुकताच केबिनमध्ये आलाच होता की बस समोरच्या व्यक्तीला बघून त्याचे डोळेच ताट झाले ना, कारण समोर सोफ्यावर तेच कोंबडीचं पिल्लू अगदी अंग आकसून कधी नव्हे ते शांत बसलं होतं. पण तो आत येताच तिची नजरही त्याच्यावर आली. ओ गॉड, not again. क्षणभरासाठी त्याला हा आपला भास वाटून तो तिला इग्नोर करून डायरेक्ट जाऊन त्याच्या चेअरवर बसला आणि त्याने त्याचा लॅपटॉप ऑन केला. पण ह्या मॅडम तर त्याला पाहण्यात इतक्या काय हरवलेल्या की तिला कशाचं भानच नव्हतं. देवा, कोण इतका हँडसम कसं असू शकतं रे? ह्यांची हाईट, लुक, बॉडी सगळंच किती किती परफेक्ट आहे. मग कोणी मुलगी ह्यांच्यावर कशी भाळणार नाही ना? त्या तोंडावर असणारे हे सिरियस अँड किल्लर एक्सप्रेशन तर ह्यांच्या चेहऱ्यावरून क्षणभरासाठी ही नजर हटवू देत नाहीत. आणि ह्यांना असं समोर बघितलं ना तरी इथे माझं हृदय जोरजोरात धडधडू लागतं. का का असं होतं सांग ना? मला ह्यांचा इतका राग येऊनही ह्यांच्या समोर येण्यानेही खूप निर्धास्त होते मी. जणू तेव्हा मला कसली म्हणजे कसलीच भीती नसते. सिया अग्नेयमध्ये इतकी हरवली होती की तो येऊन खुर्चीवर बसलेलाही तिला समजलं नाही. स्ट्रेंज, ह्या मॅडम माझ्या इमॅजिनेशनमध्येही इतक्या शांत कशा बसू शकतात, ते पण माझ्याकडे शांत नजरेने बघत.
चला, निदान माझ्या भासात तरी मला हिच्या डोळ्यात माझ्यासाठी राग दिसत नाही आहे. इकडे अग्नेयही सियावर नजर रोखून त्याच्या मनातच गालात हसून परत त्याची नजर लॅपटॉपवर आणतो. पण इथे त्याची नजर फिरताच त्या नजरेत हरवलेली सिया खाडकन भानावर आली ना. आणि आता मॅडमच्या कपाळावर आट्या पडणार नाही असं होईल का? किती किती कुचकं असावं एखाद्याने. इथे मी जिवंत पुतळ्यासारखी बसून सुद्धा या खडूसने मला इग्नोर केलं. मी ह्यांच्याबद्दल कितीही माझं मत चांगलं करायचा प्रयत्न केला तरी हा माणूस कुठे करू देतोय ना. सिया मनात बडबडतच तावा तावाने उठून अग्नेयच्या समोर येताच आता मात्र तो थोडा गडबडला. तरी म्हटलं, ही माझ्या इमॅजिनेशन मध्येही कशी काय गप्प बसली. अग्नेय दीर्घ श्वास घेत अगदी सर्राईतपणे त्याची बोट कीबोर्डवर फिरवू लागला. पण त्याच्या या वारंवार इग्नोर करण्याने इथे सियाचं मन दुखावलं ना. किती वाईट आहात तुम्ही. सियाचा आता दुखावलेला आवाज कानावर पडताच इथे अग्नेयचे हात जागीच थांबले आणि त्याने चमकून वर बघितलं. तू? त्याला तर अजूनही ती समोर दिसते ह्यावर विश्वासच बसेना. हो मी कोणा दुसरीची वाट पाहत होता का म्हणून मला इग्नोर करताय? त्याच्या या रिॲक्शनवर तिच्याही भुवया चढल्या ना. आधीच आरव तिला जबरदस्ती घेऊन आल्यामुळे तिचा माथा पहिलाच गरम होता. त्यात अग्नेयचं असं इग्नोर करणं तिच्या मनाला लागलं. तिला तर कळतही नव्हतं ती अग्नेयच्या छोट्या छोट्या गोष्टीने इफेक्ट करतीये ते. पण तिच्या आवाजावरून आता अग्नेयलाही ती इथे असल्याची पक्की खात्री झाली. One one minute, first of all what are you doing here and what you mean? कोणा दुसरीची वाट बघत होता का? इथे अग्नेयची नजरही किंचित तीक्ष्ण झाली. पहिली गोष्ट तर तिचं त्याच्या कॅबिनमध्ये असणं त्याला अपेक्षित नव्हतं, कारण त्याच्या कॅबिनमध्ये त्याच्या प्रेझेन्समध्ये कोणाला एंट्री नव्हती. मग तो नसताना तर विषयच नव्हता, म्हणून त्याला आधीच चीड आलेली. त्यातही मॅडमला नेहमीप्रमाणे त्याच्यावर उकडताना बघून त्याचं डोकं फिरलं ना.
आत्तापर्यंत कोणाचाही आवाज स्वतःवर घेतला नव्हता त्याने, मग समोर कोणीही असेना. पण ही मुलगी जेव्हाही त्याच्यासमोर यायची त्याला सुचणंच बंद व्हायचं. त्यात तिचं ते गोड रुसणं आणि निरागस दिसणं बघून तो त्याच्याच विश्वात राहायचा नाही. पण आत्ता मात्र त्याला किंचित तिचा राग आला. पण तरी त्याची नजर स्थिरावली तिच्यावर. आत्ताही एकदम सिंपल अशा पिवळ्या चुडीदार ड्रेसमध्ये आलेली ती कमालीची सुंदर दिसत होती. त्यात इतक्या भेटीत आज पहिल्यांदाच तो तिला मोकळ्या केसात बघत असल्याने त्याचं हृदयच काय तर तोच पूर्णच्या पूर्ण हँग झालेला. तिच्या त्या धुतलेल्या केसांना तिने एका छोट्या क्लचमध्ये अडकवून बाकी सगळे मोकळे सोडलेले. किती मोठे आणि घनदाट केस होते तिचे, जशी परिकथेतली रपंझलच. आणि त्यातही दोन चार चुकार बटा तिच्या त्या रागाने फुगलेल्या गालावर खेळत तिच्या त्या निरागस सुंदरतेत कमालीची भर टाकत होत्या. ती इतकी काय अप्रतिम दिसत होती की प्रयत्न करूनही त्याची तिच्या रूपावरून क्षणभरही नजर हटत नव्हती. त्यात हृदय आणि शरीरातला अनुरेणू पेटून उठलेला ते वेगळं. मला मला बघणं बंद करा आणि हे काय आहे सांगा आधी. त्याला स्वतःकडे पाहताना बघून इथे सियाचं हृदय कितीही पळत सुटलं असलं तरी सध्या रागात तिला काही सुचत कुठे होतं. पण तिच्या भडकलेल्या आवाजाने अग्नेयची तंद्री तुटली आणि त्याने त्या इन्व्हलपकडे पाहिलं जे तिने त्याच्यासमोर टाकलेलं. त्याने तिला बसायचा इशारा करत ते एन्व्हलप हातात घेतलं. पण मॅडम बसतील तर शपथ ना, ती तर नाकावर किलोभर राग घेऊन हाताची घडी घालून चेहरा फिरवते. तिच्या या रागाकडे बघतच अग्नेयने दीर्घ श्वास घेत डोळे मिटले. ओ गॉड, ही मुलगी अशीच समोर येत राहिली then it's hard to control myself and I don't want to hurt her. त्याने मनातच स्वतःच्या फुललेल्या श्वासाला सावरत ते एन्व्हलप उघडून बघितलं आणि आत्ता त्याची नजर आपोआप बारीक झाली. मग काय वाटतं तुम्हाला, काय असेल त्या एन्व्हलपमध्ये ज्याने इकडे अग्नेयचेही डोळे बारीक झाले आहेत आणि आपल्या सिया मॅडम का बरं इतक्या भडकल्या असतील, हे तर तुम्हाला पुढच्या भागात नक्कीच कळून जाईल. पण पुढचा भाग फक्त सिया आणि अग्नेय असेल हे मात्र नक्की. त्यासाठी पुढच्या भागाला आवर्जून तुमची उपस्थिती दाखवा आणि आजचा भाग आवडला असेल तर भरभरून लाईक करा, खूप साऱ्या कमेंट्स द्या आणि जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा.